जी गोष्ट ज्या कामासाठी मिळाली त्या कामासाठी जर तिचा यथासांग वापरत असेल तर त्या गोष्टीची काय सार्थकता, नाही तर तिची निरर्थकता आहे. जन्म हा शब्द पकडूया, जन्म शब्द पकडून पुढे चालूया. या जगात तीन जन्म, या जगात तीन जन्म, एक देवाचा आहे, एक संताचा आहे आणि एक तुमचा आमचा आहे. आता देवाचा जन्म बघायला गेला तर मेन देव तीन आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मग देवाचा जन्म कशासाठी? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती किंवा धर्मरक्षावयासाठी अवतार घेशी, बरोबर, धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवंताचा अवतार आहे. आता तीन देव आहेत, एक ब्रह्म, विष्णू आणि महेश. मला पटवून द्या, बोलून. ब्रह्मदेवाचं काम काय आहे? या सृष्टीची उत्पत्ती करणं हे कोणाचं काम आहे? ब्रह्मदेवाचं काम. या सृष्टीचं भरण पोषण पालन पोषण करणं हे काम कोणाचं आहे? विष्णुदेवाचं आहे. आणि तीन नंबरचं देव म्हणजे महादेव. महादेवाचं काम काय? विकास महाराज देवडे कधी उचलायचा? कीर्तनात उचलायचा का घरी बसल्या उचलायचा का गाडी चालत असताना उचलायचा? कोणाच्या हातात आहे? म्हणजे मला उचलणार आणि तुम्हाला ठेवणार आहे का? म्हणजे सगळ्याला कधी उचलायचं हे कुणाच्या हातात आहे? महादेवाच्या हातात. पहिलं काम आहे ब्रह्मदेवाचं जगाची उत्पत्ती. दुसरं काम आहे विष्णुदेवाचं पालन पोषण करायचं. बाबा एक अशी मी घटना वाचली, अशी ऐकली, या जगातला प्रत्येक जीव जेवल्याशिवाय विष्णुदेव जेवण करत नाहीत असं म्हणतात, असं आहे. आणि जेवत नाहीत, प्रत्येक जीव जेवण केल्याशिवाय विष्णुदेव जेवण करत नाही. एके दिवशीची घटना आहे, विष्णुदेवानं भोजन करायला बसावं लक्ष्मी आई साहेबांनी, अहो अहो थोडस उरका, नाही नाही थांब, एक जीव जेवायचं राहिलं. काय म्हणले? काही नाही, ते प्रत्येक जीवानं जेवण केल्याशिवाय मी जेवण करत नाही. विष्णुदेवावर शंका घेतली कोणी कोणी, आणि लक्ष्मी सहसा विष्णू शंकाच घेते, म्हणजे कसा बी विष्णू असणार पण लक्ष्मी म्हणजे तुमचा आमच्या सोनू तुझा माझ्या, हा भरोसा नाही, म्हणजे तुमचा आमच्या कसं बी आम्ही किती बी पटवून द्या पण बायाचा विश्वास आपल्यावरती बसत नाही. जरा जागा विष्णुदेवावर लक्ष्मी देवीने संशय घेतला, म्हणले कसं शक्य आहे, जीव जेवल्याशिवाय तुम्ही जेवण करत नाही, जीव जेवल्याशिवाय जेवण करत नाही. अगं म्हणले कधी पण बघ. दुसऱ्या दिवशी बिचारीने ट्राय केला आणि दुसऱ्या दिवशी नेमकी होती सक्रात. सक्रात माहिती तुम्हाला? संक्रांत. संक्रांतीला काय करायचं आता तुम्ही? वावसायचं ना वाण घेऊन. बिचारी वाण घेऊन गेली, वाण घेऊन गेल्यानंतर मैत्रिणीकडे गेली, मैत्रिणी सगळं पूजा पाठ सगळं झालं, माघारी आली आणि तिने ठरवलं आज विष्णुदेवाची परीक्षा घ्यायची म्हणजे घ्यायची. घरात गेली आणि एक डबी घेतली आणि ती डबी कोरडी केली आणि बाबा त्यात मुंगी टाकली, डबीचं झाकण लावलं, कपाटात लॉक करून ठेवलं. 11 वाजले की म्हणजे भुटकावून लावलंच मागं विष्णुदेवाच्या. नाही नाही ते जेवण करा. विष्णुदेव म्हणे नाही नाही अजून टाइम आहे. नाही नाही तेवढं भोजन करा. नाही नाही अजून टाइम. आणि नेमकं 12 वाजून 5 मिनिटं झाले बरोबर विष्णुदेवाने हाक मारली, आणा म्हणले लक्ष्मी आई साहेब जेवण. जेवण वाढलं जेवणार आणि पहिला घास घेणार. तेवढ्यात लक्ष्मी सांगितलं, काय खरंय म्हणली तुमचं, कशाचं काय तावान म्हणे, मी जीव जेवल्याशिवाय जेवत नाही, मी जेवल्याशिवाय जेवत नाही, सगळं खोटे. म्हणजे असंच असतं यांचं, तोंडात घासून मानव भुकी. म्हणजे काय गडी त्याच्यामुळे माझ्यासारखं गडी वाळून गेले लय आवड. आणि विष्णुदेवानं जेवण काय बरोबर बसले बरोबर विष्णुदेव म्हणले, अगं झालं काय नाही? अहो एक जीव उपाशीच आहे. म्हणले शक्यच नाही. म्हणले प्रयत्न केलाय मी, जीव उपाशी ठेवलाय. म्हणले आणून तर दाव. लगे बेगीने गेली, कपाटातलं लॉकर उघडलं, लॉकरातून डबी काढली, विष्णुदेवापाशी आणून ठेवली. बघा म्हणले ह्यात मुंगी ती उपाशी. देव म्हणले शक्यच होणार नाही, तुझ्या हातानं उघड. बिचारानं डबी उघडली आणि डबी उघडल्याबरोबर त्यात एक तांदळाचा शीत दिसला. म्हणले हे कस काय? अगं म्हणले म्हणून तर मला देव म्हणतात ना, करील तो काय नव्हे महाराज, चतुरा तो शिरोमणी गुणा लावून. मी देव आहे ग, मी जगाचा मालक आहे, मी काय नवल केवळ केवळ न करे कानोबाची बोल. अगं शक्यच नाही जीव जेवल्याशिवाय. पण हे कस काय झालं? अगं तू वावसा गेली ना त्यावेळेस तुझ्या मैत्रिणी हळद कुकू लावताना तुझ्या डोक्यात तांदूळ टाकले होते, टाकताना तांदूळ टाकले, नेमकं तू डबीचं झाकण लावताना त्यातला एक तांदूळ मी त्यात पाडला, म्हणून ते झालंय. म्हणजे जगात प्रत्येक जीव जेवल्याशिवाय विष्णुदेव जेवण करीत नाही. आणि ज्यांच्या निमित्त, ज्यांच्या जयंती निमित्त हा सप्ताह आहे ना, ते देव या तिन्ही देवांचं मिश्रण आहे.